नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad 2day Marathi. आज आपण एका खास विषयावरती बोलणार आहोत, म्हणजेच एका खगोलीय घटनेवरती आज आपण बोलणार आहोत. काही महिन्यापासून जर आपण पाहिलं असेल तर सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून असा दावा केला जात आहे की लवकरच म्हणजे डिसेंबरच्या महिन्यामध्ये पृथ्वीवरती एलियन स्पेसशिप येणार आहे आणि पृथ्वीवरती एलियन्सचं आगमन होणार आहे, असे दावे करणारे अनेक व्हिडिओ, त्याचबरोबर अनेक पाश्चात्य टाइम्समधनं आपल्याला याच्या संदर्भात लेख देखील पाहायला मिळाले असतील. असे दावे करणारे अनेक पाश्चात्य टाइम्स देखील आहेत ज्यांनी असा दावा आपल्या लेखणीतनं केलेला आहे. खरंच पृथ्वीवरती एलियन्सचं आगमन होणार आहे का? सूर्यमालेमध्ये म्हणजे आपल्या सूर्यमालेमध्ये एंटर केलेल्या वस्तू ही जी आहे ही खरोखर एलियन स्पेसशिप आहे का अजून काय आहे, या संदर्भातला संपूर्ण खुलासा आज आम्ही आपल्याला करत आहोत. सगळ्यात पहिले आपल्याला तर हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या सूर्यमालेमध्ये ज्या एलियन स्पेस, माफ करा, ज्या वस्तूने म्हणजे ज्या ऑब्जेक्टने प्रवेश केलेला आहे ती वस्तू काय आहे, तर ती वस्तू इंटरस्टेलर आहे. इंटरस्टेलर म्हणजे काय ह्या शब्दाचा अर्थ सगळ्यात पहिले तर आपल्याला समजलं पाहिजे. जसं आपण पृथ्वीवरती इंटरनॅशनल हा शब्द वापरला जातो, म्हणजे बाहेरच्या देशांचा जेव्हा आपल्याला उल्लेख करायचा असतो त्यावेळेला आपण इंटरनॅशनल हा शब्द वापरतो. तसेच आपल्या सूर्यमालेच्या बाहेरील गोष्टीचा जेव्हा आपल्याला उल्लेख करायचा असतो त्यावेळेला खगोलशास्त्रीय भाषेमध्ये इंटरस्टेलर हा शब्द वापरला जातो. आता या वस्तूचं नाव काय आहे? नाव म्हणजे काय, ती वस्तूला स्वतःचं नाव नसतं, ते पृथ्वीवरच्या शास्त्रज्ञांनी त्यांना एक कोड दिलेला असतो. तो कोड काय असतो, तर आत्ता आपल्या सूर्यमालेमध्ये आलेल्या वस्तूचा म्हणजे त्या ऑब्जेक्टचा कोड काय आहे, तर आपल्या सूर्यमालेत आलेल्या त्या ऑब्जेक्टचा जो कोड आहे तो 3I ATLAS असा कोड देण्यात आलेला आहे. आता सगळ्यात पहिले तर आपल्याला हा कोड नेमका समजला पाहिजे, म्हणजे आपल्याला पुढे जाऊन उकल करणं सोपं जाईल. 3I ATLAS ह्याच्यामधला I जो आहे तो इंटरस्टेलर ऑब्जेक्टसाठी आय वापरलेला आहे. 3 हा शब्द आयच्या आधी का वापरला आहे, तर ही तिसरी वस्तू आहे जी इंटरस्टेलरमधनं आपल्या सूर्यमालेमध्ये आलेली ही तिसरी वस्तू आहे आणि हिचा शोध जो आहे तो ATLAS या सिस्टमनं लावलेला आहे. ॲटलसचा पूर्ण फुल फॉर्म काय आहे तर तो आपल्याला सगळ्यात पहिले कळायला पाहिजे. Asteroid Territorial Impact Last Alert System असा याचा पूर्ण जो आहे तो फुल फॉर्म आहे. आणि ही एक संस्था आहे जी अवकाशातनं येणाऱ्या म्हणजे इंटरस्टेलरमधनं येणाऱ्या आपले जे काही पाहुणे यांना ज्याला म्हणतो म्हणजे काही लघुग्रह असतील, काही धूमकेतू असतील, यांच्यावरती सातत्यानं नजर ठेवत असते ही सिस्टीम. आणि ह्या सिस्टीमद्वारे त्याच्या संपूर्ण गतीचा म्हणा किंवा त्याच्या आकारमानाचा म्हणा अभ्यास करून तो शास्त्रज्ञाला दिला जातो आणि शास्त्रज्ञ पुढे जाऊन त्या वस्तूपासनं म्हणजे त्या ऑब्जेक्टपासनं पृथ्वीला काही धोका आहे का नाही याच्यावरती संशोधन करत असतात. अशी ही ATLAS नावाची संस्था आहे. आणि म्हणून या इंटरस्टेलर ऑब्जेक्टला 3I ATLAS असं नाव दिलेलं आहे. आता तीन म्हणजे हा तिसरा पाहुणा आहे जो आपल्या सूर्यमालेत आलेला आहे. त्याच्या आधीचे दोन पाहुणे कुठचे? तर सगळ्यात पहिला पाहुणा कोण आला होता? सगळ्यात पहिला पाहुणा जो आला होता तो ओमुआमुआ नावाचा एक असाच एक रॉक होता, ज्याला लघुग्रह आपण म्हटलं जातो. आणि ओमुआमुआ जेव्हा आला त्यावेळेला सुद्धा अशाच अफवा पसरल्या होत्या आणि त्यावेळेला सायंटिस्ट सुद्धा म्हणजे शास्त्रज्ञ सुद्धा फार कन्फ्यूज होते की ओमुआमुआ हा खरोखर एक लघुग्रह आहे काही स्पेसशिप आहे. त्याचं कारण असं होतं की ओमुआमुआचा जो शेप होता किंवा त्याचा जो आकार होता हा इतका विचित्र होता, कारण इंटरस्टेलरमधनं आलेल्या कुठच्याही ऑब्जेक्टचा आकार जो जवळपास <clears throat> ओबडधोबड का होईना पण तो गोलाकारच असतो. परंतु ओमुआमुआ नावाचा जो लघुग्रह आपल्या सूर्यमालेतनं पास झाला त्याचा आकार अगदी चपटा असा आकार होता आणि त्यामुळे शास्त्रज्ञ देखील फार काळ कन्फ्युजनमध्ये होते की खरोखर हा लघुग्रह आहे की ही एलियन स्पेसशिप आहे. त्याच्यानंतर दुसरा जो आपल्या खगोलीय पाहुणा जो आला म्हणजे इंटरस्टेलरमधनं आपल्या सूर्यमालेत आलेला दुसरा पाहुणा होता 2I Boris. 2I Boris हा एक धूमकेतू होता आणि <clears throat> तिसरा जो आत्ता आलेला आहे हा 3I ATLAS नावाचा पाहुणा आलेला आहे. हा सुद्धा धूमकेतूच आहे, हे कुठचंही इंटरस्टेलर स्पेसशिप नाही. त्यामुळे या सोशल मीडियावरनं प्रसारित होणाऱ्या अशा व्हिडिओंकडे दुर्लक्ष करा. कुठचंही एलियन स्पेसशिप आपल्याकडे येत नाही आहे. तर 3I ATLAS हा एक धूमकेतू आहे, परंतु अजूनही शास्त्रज्ञ याच्याबद्दल पूर्णपणाने माहिती सांगू शकत नाही आहेत, कारण याचा वेग जो आहे तो ताशी 2,69,000 किलोमीटर ताशी वेगाने हा प्रवास करत आहे आणि हा साधारणतः 29 डिसेंबरपर्यंत पृथ्वीच्या जवळ येणार आहे. सध्या तो आपल्या सूर्यमालेतच आहे. आता ही एलियन स्पेसशिप आहे असं सुरुवातीला का वाटत होतं, तर त्याची प्रमुख दोन कारणं आहेत. एक तर ह्याचा वेग जो असामान्य वेग आहे, ताशी 2,69,000 किलोमीटर हा फार जास्ती वेग आहे, एवढ्या वेगाने हा ट्रॅव्हल करत आहे आपल्या सूर्यमालेमध्ये. आणि दुसरं, ह्याला एलियन स्पेसशिप का म्हटलं जात होतं सुरुवातीला, तर त्याचेही अजून काही कारण आहेत. आपल्याला जर आठवत असेल तर काही काळापूर्वी कोलंबियामध्ये बोगस नावाच्या शहरामध्ये एक स्पिअर सापडला. स्पिअर म्हणजे एक मोठा धातूचा गोळा, एक मोठा धातूचा गोळा जो हेरगिरी करत होता, म्हणजे अवकाशामध्ये उडत होता. आता पृथ्वीवरच्या नियमाप्रमाणे अवकाशात उडण्यासाठी त्याला एरोडायनॉमिक असाच शेप असला पाहिजे, म्हणजे ज्या वस्तूंचा शेप एरोडायनामिक शेप आहे त्याच वस्तू अवकाशामध्ये उडू शकतात. परंतु हा जो स्पिअर म्हणजे एक मेटलचा गोळा जो आहे तो अतिशय वेगाने आकाशामध्ये संचार करत होता आणि त्याची झिगझॅग पोझिशनमध्ये त्याचं ट्रॅव्हलिंग होतं. काही काळानंतर हा गोळा जमिनीवरती पडला, त्यावेळेला त्याचं तापमान जे आहे ते पृथ्वीच्या तापमानापेक्षा म्हणजे नॉर्मल टेम्परेचरपेक्षा फार थंड होतं. एखादी वस्तू फ्रीजमधनं काढावी तसं त्याचं टेम्परेचर होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यावरती काहीतरी एका लिपीमध्ये काही कोरलेलं आहे, याच्यावरती अनेक डिझाईन्स आहेत.
हे अजून डिकोड करता आलेले नाही आहेत. शास्त्रज्ञ याच्यावरती अद्यापही संशोधन करत आहेत, परंतु शास्त्रज्ञांनी पूर्णपणाने सांगितलेलं आहे की ही वस्तू पृथ्वीवरची म्हणजे पृथ्वीवरच्या मानवाची निर्मित वस्तू ही 100% नाही आहे. ह्याचे एक्सरे स्कॅनिंग वगैरे केल्यानंतर पाहिलं असताना आतली जी रचना आहे ती फार कॉम्प्लिकेटेड आहे. आपण जर गुगलवरती जाऊन सर्च कराल किंवा इन्स्टावरती किंवा यूट्यूबवरती जाऊन बोगस स्फिअर नावाचं असं टायटल जर टाकलं तर आपल्याला या गोळ्याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळेल. हे एक प्रमुख कारण आहे. त्यावेळेला असं म्हटलं जात होतं, म्हणजे हा गोळा कधी सापडला तर 2 मार्च 2025मध्ये हा सापडलेला आहे, म्हणजे नुकताच या चालू वर्षातल्या मार्च महिन्यामध्ये हा सापडलेला आहे. आणि त्यावेळेला असं म्हटलं जात होतं की एलियन्सद्वारे हेरगिरी केली जात आहे, एलियन्सद्वारे करण्यात येणारे हेरगिरी आणि त्याच्यानंतर जी आहे ती 3I ॲटलसची एंट्री झालेली आहे. त्यामुळे असं म्हटलं जात होतं की कदाचित हे स्पेसशिप असावं आणि या स्पेसशिपच्या आधी जो आलेला स्पिअर होता तो हेरगिरी करण्यासाठी आलेला स्पिअर होता. आणि याला अजून एक कारण आहे. खगोलशास्त्री एवी लोबेन यांनी त्यांच्या एक निबंध प्रकाशित केला होता. त्या निबंधामध्ये याच वर्षी एलियन्स म्हणजे 2025मध्ये एलियन्स पृथ्वीवरती येतील असं त्या निबंधामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं. आणि म्हणून ह्या सगळ्या घटनांच्या आधारावरती 3I ATLAS हा स्पेसशिप आहे असं म्हटलं जात होतं. परंतु 3I ATLAS he spaceship नसून तो एक धूमकेतू आहे आणि याच्या आकारमानासंदर्भात अजून शास्त्रज्ञांनी कुठची स्पष्टता दिलेली नाही आहे, कारण शास्त्रज्ञांकडनं देण्यात आलेल्या स्पष्टतेबद्दल जी आहे ती फार मोठी दोन आकड्यांमध्ये तफावत आहे. आणि याच्या पुढची संपूर्ण माहिती किंवा संपूर्ण डिटेल्स आपल्याला 3I ॲटलसबद्दल जे आहेत ते आमचे विश्लेषक ओमकार पेंडसे आणि श्रावणी राऊत एका डीप ड्राईव्हद्वारे आपल्याला करणार आहेत. तर ही पुढची चर्चा नक्की ऐका आणि पुन्हा एकदा सांगतो की हे कुठचंही एलियन स्पेसशिप नाही, 3I ATLAS हा एक धूमकेतू आहे.
नमस्कार. आज आपण एका काय म्हणतात त्याला, अवकाशीय पाहुण्याबद्दल बोलणार आहोत, 3 ॲटलस.
हो, हा आपल्या सूर्यमालेतला तिसरा ज्ञात आंतरतारकीय प्रवासी आहे, म्हणजे बाहेरून आलेला.
अगदी. आणि आपल्याकडे ना यावर एक सविस्तर वैज्ञानिक रिपोर्ट आहे.
जो बरीच अचूक माहिती देतोय ह्याबद्दल.
तर आजच्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की हा 3 ॲटलस नक्की आहे काय?
काय पुरावे आहेत?
बरोबर. आणि काही म्हणजे खळबळजनक दावे पण पसरले होते ना याबद्दल. त्यामागचं सत्य काय आहे हे पण बघूया.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया.
सर्वात आधी हा 3 ॲटलस आहे तरी काय, म्हणजे याचा शोध कसा लागला आणि हे नाव कसं मिळालं?
बरं, तर याचा शोध लागला 1 जुलै 2025 रोजी. चिलीमध्ये ॲटलस नावाचा एक प्रकल्प आहे, त्यांनी शोधलं याला.
अच्छा, ॲटलसने शोधला म्हणून ॲटलस नाव.
हो, पण ते नंतर. सुरुवातीला त्याला C 2025 N1 असं तात्पुरतं नाव होतं. पण मग जेव्हा अभ्यास केला तेव्हा लक्षात आलं की याची कक्षा तर आपल्या सूर्यमालेच्या बाहेरून आलेली आहे, आंतरतारकीय आहे.
आंतरताराकीय.
हो, इंटरस्टेलर. मग त्याला अधिकृतपणे 3 ॲटलास असं नाव दिलं.
यातला आय म्हणजे आंतरताराकीय आणि 3 म्हणजे हा तिसरा ज्ञात असा पाहुणा.
आणि महत्वाचं म्हणजे याला धूमकेतू म्हटले, लघुग्रह नाही.
बरोबर, अगदी बरोबर. धूमकेतू म्हणून वर्गीकरण झालं याचं.
धूमकेतू. मग हा आधीच्या ओमुआमुआपेक्षा वेगळा आहे? त्याला का म्हणतात धूमकेतू?
हो, अगदी वेगळा. कारण जेव्हा हा सूर्याजवळ आला ना, तेव्हा त्याच्या केंद्राभोवती असं धूळ आणि वायूचं एक अस्पष्ट आवरण, म्हणजे काय म्हणतात त्याला?
कोमा.
हो, कोमा. आणि एक शेपूट पण दिसू लागली. धूमकेतूमध्ये बर्फ असतो. तो सूर्याच्या उष्णतेने वितळून थेट वायूत जातो. त्याला उत्सर्जन म्हणतात, आउटगॅसिंग.
आणि हेच धूमकेतूचं मुख्य लक्षण आहे, हो ना?
एक्झॅक्टली. खडकाळ लघुग्रह असं सहसा नाही करत. त्यामुळे हा ओमुआमुआपेक्षा खूप वेगळा होता. तो तर जास्त गूढ होता.
हो, तो तर वेगळाच होता.
हा दुसऱ्या आंतरताराकीय पाहुण्यासारखा, 2I Borisov, त्याच्यासारखा आहे. तो पण धूमकेतूच होता.
म्हणजे हे नैसर्गिक स्पष्टीकरण आहे. मग ते एलियन टेक्नॉलॉजी वगैरेच्या कल्पना?
हो, त्याला हे छेद देतं. हा नैसर्गिक वाटतोय.
अच्छा, म्हणजे हा बोरिसोसारखा नैसर्गिक धूमकेतू आहे. मग याचा आकार केवढा आहे? याबद्दल थोडी वेगवेगळी माहिती दिसतेय.
हो, केंद्रकाचा नेमका आकार मोजणं जरा अवघड असतं, कारण तो कोमामध्ये झाकलेला असतो ना. पण हबल स्पेस टेलिस्कोपच्या निरीक्षणांवरून असं वाटतंय की त्याचा व्यास अंदाजे 440 मीटर ते 5.6 किलोमीटरच्या दरम्यान असावा.
एवढा फरक?
हो. सुरुवातीला काही बातम्यांमध्ये आलं होतं की मॅनहॅटन शहराएवढा मोठा वगैरे, पण त्याला काही वैज्ञानिक आधार नव्हता.
अच्छा, म्हणजे ती निव्वळ बातमी होती.
हो, कधी कधी माहिती फुगवतात ना. हबलने जो लहान आकार नोंदवलाय तो जास्त विश्वासार्ह वाटतो.
आणि तुम्ही म्हणालात की कोमा आणि शेपूट दिसली, त्यातून अजून काय समजतं?
हबलने 21 जुलै 2025ला फोटो घेतला होता. त्यात जवळपास 24 किलोमीटर पसरलेला असा अश्रूच्या थेंबासारखा कोमा दिसला.
24 किलोमीटर?
हो. आणि या उत्सर्जित वायू आणि धुळीचं जर रासायनिक पृथक्करण केलं, म्हणजे त्यात काय काय आहे, समजा कार्बन मोनॉक्साईड किती आहे, हे तपासलं तर शास्त्रज्ञ त्याच्या केंद्रकाची रचना कशी असेल आणि तो मूळचा कुठल्या ताऱ्याच्या परिसरातून आला असावा याचा अंदाज बांधू शकतात.
किती आहे, तर इंटरेस्टिंग.
यातली सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे याची गती आणि कक्षा.
हो, ऐकलंय खूप वेगवान आहे म्हणून.
प्रचंड. तो एका अतिवलयी म्हणजे हायपरबॉलिक कक्षेत प्रवास करतोय. त्याचा वेग इतका जास्त आहे, म्हणजे ताशी 2,45,000 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो.
अरे वा, 2,45,000 किलोमीटर प्रति तास.
हो, इतका वेग की सूर्याचं गुरुत्वाकर्षण त्याला आपल्या मालिकेत धरून ठेवू शकणार नाही.
म्हणजे तो सुटून जाणार.
अगदी. त्याच्या कक्षेची विकेंद्रता, इसेंट्रिसिटी म्हणतात त्याला, ती 6.141 आहे.
6.141, हे किती जास्त आहे?
खूप जास्त. वर्तुळाची शून्य असते, आपल्या ग्रहांची एकपेक्षा कमी, पण एकपेक्षा जास्त विकेंद्रता म्हणजे ती वस्तू सूर्याभोवती फिरणार नाही, फक्त त्याला ओलांडून निघून जाईल. ही किंमत ओमुआमुआ 1.2 आणि बोरिसो 3.4 यांच्यापेक्षाही खूप जास्त आहे. याचा स्पष्ट अर्थ आहे की हा फक्त एकदाच आपल्या सूर्यमालेतून प्रवास करून निघून जाईल, परत कधीच येणार नाही.
अविश्वसनीय. म्हणजे हा परत नाही येणार. मग आता हा नक्की कुठे चाललाय आणि आपल्या पृथ्वीजवळून वगैरे जाणार आहे का?
हा साधारण 29 किंवा 30 ऑक्टोबर 2025च्या आसपास सूर्याच्या सगळ्यात जवळ येईल. तेव्हा अंतर असेल 1.36 खगोलीय एकक, म्हणजे AU.
1.36 AU म्हणजे पृथ्वी सूर्य अंतरापेक्षा थोडं जास्त.
हो, एक AU म्हणजे सुमारे 15 कोटी किलोमीटर. तर हे साधारण 20 कोटी किलोमीटरहून जास्त अंतर झालं सूर्यापासून. म्हणजे मंगळ आणि पृथ्वीच्या कक्षेच्या मध्ये कुठेतरी असेल तो.
मंगळ, शुक्र, गुरुपेक्षाही जवळून जाणार आहे का?
नाही, म्हणजे त्यांच्या कक्षेच्या जवळपास जाईल, पण ग्रहांपासून सुरक्षित अंतर असेल. पृथ्वीच्या सगळ्यात जवळ तो 19 डिसेंबर 2025ला येईल.
19 डिसेंबरला? किती जवळ!
तेव्हा त्याचं अंतर 1.80 खगोलीय एकक म्हणजे सुमारे 26.9 कोटी किलोमीटर असेल.
27 कोटी किलोमीटर.
हो, खूप सुरक्षित अंतर आहे.
ठीक आहे. मग त्या एलियन स्पेसशिपच्या दाव्यांचं काय? एक काहीतरी वादग्रस्त पेपर आला होता ना?
हो, आला होता. एक पूर्वप्रकाशित शोधनिबंध होता तो, म्हणजे प्री प्रिंट. त्यात असा दावा केला होता की हा संभाव्य धोकादायक परकीय तंत्रज्ञान असू शकतो आणि त्याचा मार्ग ग्रहांच्या निरीक्षणासाठी सोयीचा आहे वगैरे.
पण
पण वैज्ञानिक समुदायाने हे दावे जवळजवळ एकमताने फेटाळून लावले आहेत. परकीय तंत्रज्ञानाचा काहीही पुरावा नाहीये. उलट सगळी निरीक्षणं सांगतात की हा एक नैसर्गिक धूमकेतू आहे. खुद त्या पेपरच्या लेखकाने पण नंतर स्पष्ट केलं की तो एक वैचारिक प्रयोग होता म्हणून. आणि आपण आधीच्या पाहुण्यांशी तुलना केली तर हा बोरिसोवसारखाच दिसतोय धूमकेतू, ओमोमोआसारखा नाही.
म्हणजे असं वाटतं की असे आंतरतारकीय धूमकेतू येतच असतील आपल्याकडे.
हो, कदाचित ते जास्त कॉमन असावेत.
म्हणजे अगदी स्पष्ट आहे की पृथ्वीला यापासून कोणताही धोका नाही, बरोबर ना? हा आकाशात दिसेल का, म्हणजे नुसत्या डोळ्यांनी?
नाही, त्याची शक्यता जवळपास नाहीच आहे. तो खूप अंधुक आहे. त्याची तेजस्विता, मॅग्निट्यूड म्हणतात, ती खूप कमी आहे. म्हणजे आकडा मोठा आहे तेजस्वितेचा.
अच्छा, आकडा मोठा म्हणजे वस्तू अंधुक.
बरोबर, कारण तो लहान आहे आणि आपल्यापासून खूप दूर आहे. त्याला बघायला मोठ्या दुर्बिणीचीच गरज लागेल.
म्हणजे साध्या डोळ्यांनी दिसेल अशा बातम्यांवर विश्वास ठेवायचा नाही.
अजिबात नाही.
तर थोडक्यात सांगायचं तर 3I ATLAS हा एक नैसर्गिक आंतरतारकीय धूमकेतू आहे. त्याचा वेग प्रचंड आहे आणि तो आपल्या सूर्यमालेतून एकदाच प्रवास करून निघून जाणार आहे.
आणि एलियन स्पेसशिप वगैरे दावे विज्ञानावर आधारित नाहीत.
नाहीत. तो पृथ्वीसाठी धोका नाही आणि दुर्बिणीशिवाय दिसणार नाही.
स्पष्ट झालं.
पण जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
काय?
आपल्याला आत्तापर्यंत तीन आंतरतारकीय वस्तू सापडल्यात. एक ओमुआमुआसारखी, थोडी वेगळी आणि दोन धूमकेतू बोरिसोव आणि ॲटलस. या प्रवाशांमधली जी विविधता आहे ती आपल्याला इतर ताऱ्यांभोवती ज्या ग्रहमाला तयार होतात त्यांच्यातल्या विविधतेबद्दल काय सांगू शकते?
बरोबर, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणून वेगवेगळे पाहुणे येतात.
हो, आणि अजून किती प्रकारचे आंतरतारकीय प्रवासी आपल्या नकळत आपल्या सूर्यमालेतून येत जात असतील ज्यांना आपण अजून पाहू शकलो नाही, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरंच.